भ म्हणजे भजनं, ज म्हणजे जपणं आणि न म्हणजे नमणं. नवविधा भक्ती जी आहे त्या नवविधा भक्तीमध्ये आपल्याला श्रवण भक्ती सांगितलेली आहे आणि ती श्रवण भक्ती आपल्याला या भजनाच्या माध्यमातून घेता येतं. संत एकनाथ म्हणतात, जीवनाचा मार्ग सोपा, विठ्ठलाचं नाम जपा. या विठ्ठल नामामुळे अनेकांचे संसार, अनेकांची जीवनं तरलेली आहेत. संगीतामध्ये प्रचंड ताकद असते आणि ती ताकद आपल्याला या माध्यमातून मिळता येते. माणसानं कलाकार होण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि कलाच माणसाचं जीवन खऱ्या अर्थाने फुलवत असते, घडवत असते. खरं तर कोकणभूषण चंद्रकांत कदमबुवांच्या आजही आठवणी सांगितल्या जातात की बुवा म्हणून जेव्हा तुमच्याकडे समाज बघत असतो तेव्हा तुम्हाला काही पथ्य पाळणं गरजेचं असतं. ती जेव्हा तुम्ही पथ्य पाळता आणि समाजाचं प्रबोधन करता तेव्हा देवापेक्षा सुद्धा तुम्हाला वरचं स्थान दिलं जातं आणि ही परंपरा महाराष्ट्राची आहे. ज्या संत ज्ञानेश्वर माऊलीने, ज्या संत तुकोबारायांनी, ज्या संत एकनाथांनी, ज्या संत जनाईनं ही परंपरा जोपासली आणि खऱ्या अर्थाचं महाराष्ट्राचं जे वैचारिक अधिष्ठान होतं ते उंचावर नेऊन ठेवलं. ती भजन परंपरा आपण जोपासतो आहोत. भूमी आहे देवगड आणि देवगडमधील विशेष करून चैतन्याचं, आध्यात्मिकतेचा साक्षात्कार देणारं हे ठिकाण म्हणजे कुणकेश्वर. अथांग समुद्र आणि त्याच्या पांढऱ्या शुभ्र उसळणाऱ्या लाटा, उंच उंच पोफळीच्या बागा आणि हे सगळं बघत असताना त्या निसर्गाचा चमत्कार आपल्याला या देवगडमध्ये बघायला मिळतो. पांडवकालीन असलेली जी शिवलिंग आहेत त्याचा सुद्धा साक्षात्कार याच भूमीमध्ये होतो. आणि अशा या भूमीमध्ये आपण हा भजनी सोहळा, स्पर्धा हे फक्त निमित्त आहे. आपण एकमेकांना भेटणं, एकमेकांचे विचार सांगणं ही खूप काळाची गरज आहे आणि आज संघटना अस असणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी सन्माननीय संतोषजी कानडे बुवा आणि त्यांच्या सगळ्याच पदाधिकाऱ्याने जे काही कार्य केलेले आहे त्याला तोड नाही, ते अजोड आहे. कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि महाराष्ट्राला अभंगाची परंपरा आहे, जे कधीच भंग होत नाही तो अभंग. मित्र हो, आज जर आपण बघितलं तर कोरोना काळ मागे सरला, पण कोरोना काळामध्ये सगळं बंद होतं, मात्र बारी वारी बंद झाली नाही. अगदी अनेक संतांच्या पादुक्या एस टी महामंडळाने का होईना परमेश्वराच्या चरणी जाऊन स्थिरावल्या. हे चैतन्य या भजनातून मिळत असतं. आणि म्हणून रामकृष्ण हरी हा जो काय नामघोष आहे तो खूप महत्त्वाचा आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये दोनच नामघोष केले जातात, एक असतो रामकृष्ण हरी आणि दुसरा असतो हर हर महादेव. हर हर महादेव हा जो नाम मंत्र आहे तो मंत्र आहे धारकांचा, ज्यांच्या हातात तलवार असते, आणि रामकृष्ण हा मंत्र आहे तो वीणावादकांचा, ज्यांच्या हातामध्ये टाळ असतो, जे भजन करतात यांचा मंत्र आहे. आणि या दोन मंत्राने आपण अनेक संकटांना सुद्धा तोंड देऊ शकतो. ही ताकद माझ्या महाराष्ट्राची आहे. आणि अशा या महाराष्ट्राच्या संपन्न भूमीमध्ये कोकण म्हणजे परशुरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी.
त्यांच्या आईचं नाव कोकणाई, त्या कोकणाईवरून कोकणाला कोकण नाव पडलं असं सुद्धा संदर्भ आपल्याला इतिहासामध्ये बघायला मिळतात. आणि अशा ह्या कोकणामध्ये आपण अशा स्पर्धेच्या माध्यमातून खरं तर जुनी पिढी नवीन पिढींना ज्ञान देण्याचं काम करत असते. आणि हा समन्वय साधण्याचं सगळ्यात मोठं ठिकाण कोणतं असेल तर अशा स्पर्धाच्या माध्यमातून हे होतं. आज जग फोर जीच्या युगामध्ये वावरतोय. माणसं मा घरातल्या माणसांसाठी सुद्धा फेसबुकचं अकाउंट असावं लागतं. माणसामधला संवाद आज म्यूट होत चाललेला आहे. आणि अशा वेळी एकमेकांना समजून घ्यायचं असेल, एकमेकांच्या भावना जर जाणून घ्यायच्या असेल तर त्यासाठी अशा प्रकारचे माध्यमं आज आपल्याला त्याचं निर्माण करणं काळाची गरज आहे. जर माणूस माणसाला पारखा झाला तर सगळंच संपेल आणि माणुसकीचा धागा जोडण्याचं काम या भजनाच्या माध्यमातून होतं. म्हणून भजन हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. ज्या भजनामध्ये भक्ती असते, ज्या भजनामध्ये नमनं असतं, ज्या भजनामध्ये जपणंसुद्धा असतं, अशा भजनाचा वारसा अनेक कालांपासून आपल्याला लाभलेला आहे. आणि या भजनाच्या माध्यमातून अनेक लोकांचं जीवनाचं सोनं झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही तालात गाता की सुरात गाता हे स्पर्धेसाठी असतं. भक्तीसाठी सूर आणि तालाची गरज नसते, तिथे असते तो फक्त निष्काम कर्मयोग. आणि तो एकदा का तुम्हाला संपन्न झाला की तुम्ही जग जिंकू शकता. संत रामदास म्हणून गेले की मनावर विजय मिळवा, जगावर आपोआप विजय मिळेल. तो जर मनावर तुम्हाला विजय मिळवायचा असेल तर त्यासाठी साधना आहे भजन. या भजनाच्या माध्यमातून तो आपण मिळवू शकतो. आज चारही बाजूनं जीवन हैराण झालेलं आहे, सगळ्यांचाच अभिमन्यू झालेला आहे. आणि या अभिमन्यूसारखं चक्रव्यूहात सापडत असताना आपल्याला तारणारा कृष्ण कुठेच दिसत नाही. मग आपला कृष्ण आपल्यालाच व्हायचंय, मग हा कृष्ण तरी कुठे सापडणार? मग तुम्हाला कृष्ण सापडेल तो या भजनामध्ये. मग कधीतरी कृष्ण म्हणून तो येईल, कधीतरी विठ्ठल म्हणून येईल. तुम्ही रूपाकडे बघू नका, रूप महत्त्वाची नसतात, महत्त्वाचा असतो तो समोरच्याकडचा भाव. आणि तो एकदा का भाव तुम्हाला मिळाला की देव पण जाणणं खूप सोपं होतं. आणि म्हणून जर देव कळायचं असेल तर ग्रंथ वाचा. ग्रंथ वाचलात की संत समजतात आणि संत समजले की भगवंत समजायला सोपा होतो. त्यामुळे जर तुम्हाला ग्रंथ वाचायचे असेल, असे अनेक ग्रंथ आपल्याकडे आहेत जे ग्रंथ आजही आपल्याला साक्षात्कार देतात. अगदी कोरी पानं सुद्धा तुम्हाला वाचता आली पाहिजेत, ती भजनाच्या माध्यमातून आपण वाचू शकतो. चांगदेव नावाचा योगी जो प्रचंड शक्तिशाली होता, ज्याने जगाला तृणसमान मानलेलं होतं, आणि त्यांना जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या चमत्काराची त्यांच्या प्रचिती आली तेव्हा त्यांना ते भेटायला निघाले. भेटायला निघताना चांगदेवाने आपली प्रतिष्ठा पणाला लावली. वाघावर ते आरूढ झाले, अंगामध्ये त्याने विषारी सर्प धारण केले आणि पायामध्ये तृण म्हणजे गवत बांधलं. आणि त्यांचे सगळे जे सो त्यांचे जे शिष्य होते ते शिष्यांची मांदियाळी घेऊन हा चांगदेव निघाला ज्ञानेश्वरांच्या भेटीला. आणि ज्ञानेश्वरांनी थेट भिंतीवरूनच प्रवास सुरू केला. जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांची आणि या चांगदेवांची भेट झाली तेव्हा चांगदेव निश्चित पडले. त्यांना कळेना, कारण चांगदेवाने जो वाघ घेतलेला होता तो वाघ सजीव आहे, म्हणजे त्याच्यात चैतन्य आहे. जे साप धारण केलेले आहे त्यांच्यामध्ये सुद्धा सजीवता आहे, चैतन्य आहे. आणि भगवान कृष्ण सांगतो अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे आणि मी प्रत्येकाकडे आहे. आणि त्यामुळे त्यांना चालवणं किंवा त्यांच्यावर विजय मिळवणं कठीण नव्हतं. पण जेव्हा शा संत ज्ञानेश्वर माऊलीने भिंत चालवली, जी भिंत निर्जीव आहे, ते खरं श्रेष्ठत्व होतं. मित्र हो, दिव्यता आणि भव्यता म्हणजे तर काय, तर जेव्हा तुम्ही एखादा मोठा गडकिल्ला बघता, एखादा मोठं अशी इमारत बघता, तेव्हा आपल्याला वर मान करून बजा बघ-, बघावी लागेल, त्याला म्हणतात भव्यता. पण जेव्हा तुम्ही संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात जाता, तुम्ही कितीही श्रीमंत असा, तुम्ही कोणीही असा, पण तुम्हाला खालीमान करूनच जावं लागतं, त्याला म्हणतात भव दिव्यता. हे दोन शब्द जरी साधे असले ते त्याच्यामधला अर्थ खूप मोठा आहे आणि हे आपल्याला भजन शिकवतं. असा हा योगी जेव्हा ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांना भेटला तेव्हा त्याचं सगळं अवसान गळलं, अहंकार गळला. पण म्हणतात ना की मानवी मनाला षडरिपूची बाधा झाली की ते पटकन सावरत नाही. आणि म्हणून संत ज्ञानेश्वर माऊलींना या चांगदेवानं पत्र लिहिलं. पत्र लिहिताना सुद्धा त्याचा अहंकार त्याच्या समोर आला. जर मी या पत्रामध्ये चिरंजीव म्हटलं तर तो अधिकाराने श्रेष्ठ आहे, प्रचंड ज्ञानी आहे, मग त्याला चिरंजीव तरी कसं म्हणावं? आणि आशीर्वाद दिले तर मी त्याच्यापेक्षा ज्ञानाने कमी आहे. मग त्या कोऱ्या कागदावर एकही अक्षर उमटलं नाही. तसाच कोरा कागद पाठवला गेला. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हातामध्ये तो कागद आला. त्याने कागद अलटून पलटून बघितला, पण एकही अक्षर त्या कागदामध्ये उमटलेलं नव्हतं. त्याने लगेचच तो कागद सोपानदेवांकडे दिला. सोपानदेवाने प्रयत्न केला, सोपानदेवांनाही काही समजलं नाही. तो कागद त्यानंतर मुक्ताईनं चांगदेवाला संबोधन करणारी चांगदेव पासष्ट ओळींचं एक पत्र लिहिलं. ते चांगदेव पासष्ट म्हणून आजही आपल्याला भागवायला मिळतं. ही ताकद असते ज्ञानाची. त्यामुळे तुम्ही वयानं किती मोठे आहात हे महत्त्वाचं नाही, तुमच्याकडे ज्ञान किती आहे आणि ही ज्ञानाची ताकद हीच परंपरा आपल्याला बहाल करते. आणि म्हणून भजनाकडे जायचं असतं, भजनं ऐकायची असतात. भले तुम्हाला गोड गळा नसला तरी चालेल, काही हरकत नाही, कारण इथे भाव महत्त्वाचा असतो. स्पर्धेमध्ये ताल होता आणि तो उद्याही असेल. स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य खूप छान सांगतं, जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म सुरू होतं. विज्ञान का घडलं याचं उत्तर देऊ शकतात आणि हीच ताकद भजन संप्रदायाची असते. आणि म्हणून वारकरीच्या या वारीमध्ये अनेक लाखो लोक सहभागी होतात. खरं तर या भजन संस्थेच्या माध्यमातून आपण यावर्षी एक वारीचं सुद्धा दर्शन घेता आलं. फलटण ते बरड अशा प्रकारचा प्रवास पायी आपण कर केला आणि खऱ्या अर्थाने वारी काय असते ही समजून घेण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून झाला. ज्या ठिकाणी भेदाभेद अमंगळ आहे, ज्या ठिकाणी माणसं आणि माणसामधली माऊली आणि विठ्ठल हे भेटतात ते ठिकाण म्हणजे वारी. आणि अशा या वारीच्या माध्यमातून माणसांचा प्रवास हा मनुष्यत्वा मनुष्यत्वाकडून देवत्वाकडे सुरू होतो. आणि अशा या वारीमध्ये फक्त आपण शोधत असतो तो विठ्ठल. असं म्हटलं जातं की त्या जेव्हा पंढरपूरच्या विठ्ठलाला भेटणं तो तुम्हाला भेटेल हे काही माहिती नसतं. फक्त तुम्हाला त्याला भेटता आलं पाहिजे आणि त्यासाठी तुमची नजर चांगली असली पाहिजे. त्यालाच आपण दृष्टिकोन असं म्हणतो, कारण दृष्टीचं ऑपरेशन होऊ शकतं, दृष्टिकोनाचं ऑपरेशन होऊ शकत नाही. त्यामुळे ज्यांचा त्यांचा परमेश्वर त्याने त्याने शोधायचा असतो. अशा या वारकरी संप्रदायातली एक गोष्ट या भजन संप्रदायाच्या निमित्ताने तुमच्यासमोर सांगावीशी वाटते. एकदा चौऱ्याऐंशी वर्षाचे आजोबा असेच या पंढरीच्या वारीला चाललेले होते. पायात त्राण नव्हता, अक्षरशः पायांना भेगा पडलेल्या होत्या, चेहऱ्यावर दाढीचे खुंट दिसत होते, पण कोणत्या प्रकारची चिंता त्या वृद्धाच्या चेहऱ्यावर दिसत नव्हती. इतरांसारखा झपझप चालणारा प्रवास तो करत होते आणि काही अंतरावर विसावा, पुन्हा भजन, नामस्मरण ह्या ज्या काही वारीची जी परंपरा आहे त्या परंपरेचे पायी होते. साधारण काही अंतर काही दिवस गेल्यानंतर एक पत्रकार बांधव त्या वृद्ध असणाऱ्या त्या गृहस्थाकडे, त्या आजोबांकडे आला. थकलेल्या अवस्थेमध्ये आजोबा विसावा घेत होते. त्यांच्या पायावरच्या भेगा स्पष्ट दिसत होत्या, चेहऱ्यावर असलेल्या कष्ट त्याला दिसत होते, पण त्या कष्टातही आनंद होता तो परमेश्वर भेटीचा. त्या सहज पत्रकाराने त्याला त्या माणसाला प्रश्न विचारला, त्या वृद्धाला प्रश्न विचारला, आजोबा थकलात का? तर त्या आजोबांचं उत्तर आलं, थकलो नाही, अजून बरंच जायचं आहे, मला परमेश्वर बघायचा आहे, मला परमेश्वराला भेटायचं आहे. पत्रकाराने लगेच प्रश्न केला की खरंच तुम्ही परमेश्वराला बघितलात का? त्यावर मात्र आजोबा हसले आणि म्हटले की परमेश्वराला मी भेटलो नाही, पण परमेश्वर आहे. त्यावर ते म्हणले, असं कसं काय शक्य आहे, मग तुम्ही किती वर्ष वारी करताय? तेव्हा त्या वृद्धाने सांगितलं की ही माझी वारी जी आहे ती ऐंशीवी वारी आहे, माझं वय आहे चौऱ्याऐंशी नाही. मग या ऐंशी वर्षामध्ये एकदाही तुम्हाला परमेश्वर भेटला नाही? तेव्हा त्याने सांगितलं, भेटेल, परमेश्वर आहे. मग ते म्हणाले कसं काय? शेवटी ते पत्रकार, त्याने विचारलं की कसं काय परमेश्वर भेटणार? तेव्हा